नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे सगळीकडे गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि दहा दिवस फक्त आणि फक्त एन्जॉय करायचा असतो. मग आपल्या सुजयनगरमध्ये देखील आपल्याला माहिती आहे गणपती बसला. मग आम्ही एक नवीन अशी फनी गेम घेतली, ती म्हणजे काय, बायको स्वतःचा मेकअप करतेच पण नवऱ्याचा मेकअप तिला करायला लावला तर कशी करते बघा. आता हे आमचे हितेशजी डोमे, त्यांचा मेकअप बघा, त्यांची मग मिसेस कशा लिपस्टिक लावताना एकदम आनंदीमय महोत्सव. आता काय सांगायचं तुम्हाला, आमच्या इथले पुरुष मंडळी पण काय लाजत नाही. हे बघा, हे ज्ञानेश्वर डोमे, त्या बा अगं बाया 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 बा. आणि आपले गडगे साहेब, गडगे साहेब आहे ना खरं तर थोडे लाजत होते, पण त्यांना म्हटलं साहेब काय नाही, हटायचं नाही. हे बघा मंडळी हसून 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 पब्लिक जाम. तुम्हाला सांगतो एक वेगळीच अशी गेम होती. चला म्हणजे हसण्यासाठी जन्म आपला जे म्हणतो ना आपण, पण हसा खेळा पण शिस्त पाळा. आमच्या कॉलनीमध्ये शिस्तीला खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर मी प्रोत्साहन देताना महिला मंडळांना म्हटलं एकदम सुंदर मेकअप करताय तुम्ही,
बरोबर बरोबर. बघा असा मेकअप केला पाहिजे, इतका अनुभव पाहिजे.
त्यामुळं मग लिपस्टिक कुठं घालायला लागत ती कुठं डोळ्याला, अगं बाया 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 बाया, अशा पद्धतीने म्हणजे ती मजाच वेगळी आहे. तुम्हाला सांगतो खालचं ऑडियन्स जे आहे ते फुल हसू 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 जाम. तुम्हाला सांगतो एकदम फनी गेम आहे, जबरदस्त आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मेकअप झालेला आहे. आणि म्हणजे खरंच गडगे साहेबांचं कौतुक, कारण त्यांनी आम्ही सर्वांनी फोर्स केला आणि त्यांनी ऐकलं. हे हितेशजी डोमे बाई काय हा प्रकार. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बारी आमची आली. आता काय म्हटलं दुसऱ्याचं पाहता हसायला लय आपल्याला हवं वाटतं, पण ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते त्यावेळेस ती वेगळीच हे राहतं. पण आपण काय म्हटलं चला जाऊ द्या, आपल्याला काय आनंद घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही. आणि असं थोडंसं आय आयुष्यामध्ये ट्विस्ट पाहिजे, कारण काय माणसाला काम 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 सगळ्याच गोष्टी असतात, पण असे काही ट्विस्ट पाहिजे. मग तुम्ही बघा बायको झाली बघ सुरुवात, बायकोने पहिले भांग बिंग पाडला, म्हणलं अरे वा. मग आणि काय तिला काय मध्येच झालं काय माहिती, तिनं डायरेक्ट गोंडाच बांधायचं काम चालू केलं. पाहा ना तुम्ही त्या बा आता हे पाठीमागून सगळे येऊन आता म्हणे यांची मजाच करायची. आणि मग काय तिनं पा पावडर बिवडर लावली. आता तिला काय माहिती सगळं काळं लावलं. टिकलीसुद्धा आणली होती बाई ना, बाई म्हणे मानोरा एकदम भारी दिसला पाहिजे. आणि मग काय टिकली बिकली, पण आता ते कुठं काय ते काय कॅल्क्युलेशन बसतं का.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
आणि अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता यो गंगा, गंगाला पावडर पीठच एवढं लावून दिलं पावडर म्हणून, बापरे अरे बाप काय रे अवतार काय म्हटलं आता हा लई तमाशा काढ्या बुवा, आता हे काय अवघड झालं म्हणलं. ह्या पब्लिकचा आवाज मोकार, ह्या गंगाला गोरच करून टाकलं वहिनींनी. बाई म्हणे मानावर काळा दिसतो, मी आता गोरच करते म्हणे. बर ये कुमकर पाटील त्यांना लिस्ट बाई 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 आता काय हे स्वांग आहे का काय बा, पब्लिक फुल खुश. आणि अशा पद्धतीने मेकअप कंप्लीट झाला भाऊ, मेकअप कंप्लीट झाला, गोंड्याला हे लावलं काय वरती फुल, म्हणलं आता काय लाजायचं, चला पब्लिक समोर. मग आपलं आपलं गेलो बा पब्लिक समोर, हे हसू हसू जाम पब्लिक. मग काय उतरलो मी मैदानात, सगळे हसू हसू जाम. मग मी केला डान्स चालू, फनी डान्स. पण मग काय गाणं कोणतं, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. मुद्दाहून ऍक्टिंग केली, पब्लिक फुल खुश. एक एन्जॉय करायचा असतो कधी कधी लहानपण पण एक उन्हाळ दिवस जे म्हणतो आपण तसा आनंद जगला पाहिजे माणसाने. उद्या आपण कधी जाऊ सांगता येत नाही, मी नेहमीच म्हणत असतो, कारण प्रत्येका कोणाला सांगूच शकत नाही आपण काय करतो काय नाही. फुल धिंगाणा. मग काय बायकोने मी है रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
मग मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला आणखी काय सजेशन आहे.
कसा वाटला?
नक्की नक्की. आणि पुढील आणखी आठ दिवस आपण असाच एन्जॉय करणार आहोत आणि मी वेळोवेळी ब्लॉग टाकत जाईन. Thank you so much.